नमस्कार, PYJYANAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PYJYANAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा करमाळा रोडवर खड्डे पडल्यानं अपघाताची शक्यता वाढली. खड्डे चुकवण्यासाठी वाहनांची रॉंग साईडने वाहतूक. ठेकेदार PS Paikikar यांना रस्ता दुरुस्त करण्याची सार्वजनिक बांधकाम विभागाची नोटीस. 4 जानेवारीपर्यंत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे दिले होते आदेश. ठेकेदाराकडून नोटिसीला केराची टोपली. खड्ड्यामुळे अपघात झाल्यास ठेकेदाराला जबाबदार धरावे, जनतेची मागणी. ठेकेदारांची मनमानी कधी थांबणार, वाहनधारकांमधून संताप. मनमानी करणाऱ्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून तालुक्यातील कामे देणे बंद करा, नागरिकांची मागणी.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा करमाळा मार्गावरील रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यानं खड्ड्या ठिकाणी वाहने रॉंग साईडने वाहतूक करीत असल्याने अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. सन 2022 साली परंडा करमाळा रस्त्याचं काम बार्शी येथील ठेकेदार PS Paikikar यांना देण्यात आलं होतं. या रस्त्याची देखभाल दुरुस्ती दोष निवारण कालावधी 3 वर्षाचा असताना ठेकेदार यांनी रस्त्यावरील खड्डे बुजविले नाही. परंडा करमाळा रस्त्यावर खड्डे पडल्यानं सार्वजनिक बांधकाम विभाग परंडा कार्यालयाच्या वतीनं ठेकेदार PS Paikikar यांना दोष निवारण कालावधीमध्ये खड्डे पडल्याने अनेक वेळा नोटीस व फोनवर संदेश देऊन रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे आदेश दिले होते. मात्र ठेकेदार पैकीकर यांनी खड्डे बुजविले नाही. यामुळे दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी नोटीस देऊन दिनांक 4 जानेवारी 2025 पर्यंत विनाविलंब खड्डे बुजवण्याचे आदेश दिले व खड्डे नाही बुजवल्यास रिस्क अँड कॉस्ट अन्वये अंदाजपत्रक करून आपल्या अनामत रकमेतून त्याची वसुली करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. तरीही ठेकेदार पैकीकर यांनी कार्यालयाच्या आदेशाची अंमलबजावणी केली नाही. अशा मनमानी कारभार करणाऱ्या ठेकेदाराचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकून तालुक्यातील नवीन कामे देऊ नये अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी, परंडा. Mobile number 9604402573. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PYJYANAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.